नमस्कार, आपण पाहत आहात डी एम न्यूज मराठी, आवाज महाराष्ट्राचा.
पैठण तालुक्यातील चितेगाव परिसरामध्ये जलस्वराज्य टप्पा क्रमांक दोन पेयजल योजना चार ते पाच वर्षापासून येऊन सुद्धा एक ते दोन किलोमीटर अंतरावरून पिण्यासाठी पाणी आणायला उन्हाच्या तापमानामध्ये फार त्रास सहन करावा लागतोय. चितेगावकरांना पाण्याची चिंता. कधी मिळणार चितेगावकरांना पिण्यासाठी पाणी? कधी होणार चितेगावकरांची पिण्याची पाण्याची समस्या दूर? उन्हाचं तापमान वाढल्यानं चितेगाव परिसरामध्ये पाण्याची क्षमता कमी प्रमाणात झाली आहे, तरी सुद्धा जलस्वराज्य टप्पा क्रमांक दोन यावर दुर्लक्ष करताय. चितेगावकरांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम जलस्वराज्य टप्पा क्रमांक दोन यांच्याकडून होतोय. चितेगावकरांना पाण्यासाठी अजून किती त्रास सहन करावा लागणार? अजूनपर्यंत जलस्वराज्य योजनेचं काम अर्धवटच राहिलंय. जलस्वराज्य टप्पा क्रमांक दोन चितेगावकरांना मंजुरी होऊन सुद्धा पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. वन वंचित चितेगाव पाण्याचा प्रश्न कधी मिटणार असा प्रश्न आता निर्माण होतोय. डीएम न्यूज मराठी, चितेगाव नगरी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.